नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने रांगोळी काढणार आहोत. चौकोन आखण्यासाठी मी केकच्या खाली जो पुठ्ठा येतो त्याचा वापर करते आहे. तुमच्याकडे जर गोल आकाराचा पुठ्ठा असेल तर तुम्ही हेच डिझाईन गोल आकारात करू शकता किंवा पुठ्ठा नसल्यास तुम्ही पट्टीच्या साहाय्याने जिथे कुठे रांगोळी काढणार असाल तिथे चौकोन आखून घ्या. त्याच्या आतल्या तिरप्या रेषांची चटईसुद्धा आखून घ्या आणि मग पांढऱ्या रांगोळीचं काम करा. या आतल्या रेषा जिथे एकमेकांना छेदतात तिथे मी लाल आणि पिवळ्या रंगाचे ठिपके देते आहे. तुम्हाला हवं असल्यास सगळे ठिपके एका रंगाचे घ्या, प्रत्येक ठिपका वेगळ्या रंगाचा घ्या, सगळे ठिपके पांढऱ्या रंगाचे घ्या, तरीसुद्धा तयार झाल्यावर ही रांगोळी खूप सुंदर दिसते. रंगीत ठिपके असतील आणि प्रत्येक ठिपका वेगळा असेल तर प्रत्येक ठिपक्याला बोटाच्या साहाय्याने दाबून झाल्यानंतर बोट थोडंसं झटकून घ्यायचं आहे, जेणेकरून पहिल्या ठिपक्याचा रंग दुसऱ्या ठिपक्यावर जात नाही. इथे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये खूप फुलांचे प्रकार बघितलेले आहेत. त्यातला कुठलाही प्रकार जो तुम्हाला आवडतो तो तुम्ही इथे रेखाटू शकता. मी चार पाकळ्यांचं फूल काढते आहे. एखाद्या पाकळीला मला असं वाटलं की मी अगरबत्तीच्या काडीने जे काम करते ते उठाव येत नाही आहे, तर मी तिथे थोडी अजून त्याच रंगाची रांगोळी टाकून घेते, जेणेकरून माझं अगरबत्तीच्या काडीचं जे काम आहे ते छान उठावदार दिसलं पाहिजे. मधली जी गॅप आहे तिथे मी हिरव्या रंगाचे ठिपके देते आहे, परंतु तुम्ही संपूर्ण रांगोळी पांढऱ्या रंगाने करत असाल तर मधले हिरव्या रंगाचे ठिपके नाही दिले तरीसुद्धा चालणार आहे. माझ्याकडे तुटलेली मोत्यांची माळ होती म्हणून मी त्या मोत्यांचा वापर या फुलांच्या मध्यभागी ठेवण्यासाठी केला आहे. तुमच्याकडे जर तशी माळ नसेल तर कृपया मोती विकत घेऊ नका. पांढऱ्या रांगोळीचे बारीक बारीक ठिपके दिले तरी ही रांगोळी छान दिसते. व्हिडिओच्या शेवटी मी त्या तसासुद्धा एक फोटो अपलोड केलेला आहे या व्हिडिओमध्ये. बाहेरचं कामसुद्धा खूप सोपं आहे. या रांगोळीला तुम्ही हवं तेवढं वाढवत जाऊ शकता. मी इथे फक्त एकच बॉर्डर केली आहे हिरव्या रंगाची. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेत ह्या चौकोनाच्या बॉर्डरला आवडीच्या पद्धतीने नक्षी करत वाढवत वाढवत जाऊ शकता. मोती ठेवणार नसाल तर आतली जी चटईसारखं पॅटर्न तयार झालं आहे त्यावर तुम्ही रेडीमेड रांगोळी, रेडीमेड स्टिकर जसं की लक्ष्मी पावलं, स्वस्तिक किंवा इतर कुठलंही स्टिकर तुम्ही तिथे ठेवू शकता. ही रांगोळी काढून झाल्यानंतर जेव्हा मी गोळा केली तेव्हा मला सुंदर असा हिरव्या रंगाचा शेड मिळाला. मी कधीही कुठलीही रांगोळी गोळा केल्यानंतर टाकून देत नाही, त्यांचा वापर दुसऱ्या रांगोळ्यांमध्ये शेडिंग करण्यासाठी करते. तर आजच्या जमा केलेल्या रांगोळीचा व्हिडिओ मी लवकरच पुढे अपलोड करील. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्य म्हणजे आनंदी राहा, आनंद पसरवा.